आई म्हणजे देवाचं दुसरं रूप म्हणतात, पण काही मुलांसाठी ती फक्त एक ओझं असते. ही कथा आहे माधव देशमुख आणि त्याची आई सरस्वतीबाई यांची. ही एक अशी कथा जी ऐकताना छातीत कालवा कालवा होईल. सरस्वतीबाई विधवा होत्या. नवरा गेल्यानंतर त्यांनी आयुष्य एका गोष्टीसाठी वाहिलं, तो म्हणजे मुलगा माधव. शेतात राबल्या, लोकांची भांडी घासली, दागिने विकले, पण मुलाला कधी त्रास जाणवू दिला नाही की आईला त्रास होतोय. माधव शिकला, नोकरीला लागला, शहरात स्थिरावला. लोक म्हणायचे, तुझ्या आईने तुला घडवलं रे. तो हसायचा, पण त्या हसण्यात कृतज्ञता नव्हती, फक्त औपचारिक मानसिकता होती. माधवचं नीताशी लग्न झालं. शिकलेली, शहरात वाढलेली. लग्नानंतर घरात हळूहळू बदल जाणवू लागले. आई जरा जुनाट आहे, तिला काही कळत नाही, ती घरात अडथळा आहे. नीता बोलायची, माधव ऐकायचा, पण थांबायचा नाही. वय वाढत गेलं, हात हात थरथरू लागले, डोळे कमी दिसू लागले. सरस्वतीबाई स्वतःशीच पुटपुटायच्या, माझ्या माधवाला त्रास नको. त्या हळूहळू गप्प झाल्या. एक दिवस सरस्वतीबाईच्या हातून भांडे फुटले. नीता चिडली, हे रोजचंच चाल झालंय, तुम्ही घर सांभाळू शकत नाही असं म्हटलं. सरस्वतीबाई काहीच बोलल्या नाहीत, फक्त डोळे पुसले. त्या रात्री नीता माधवाला म्हणाली, आपण काहीतरी उपाय करायला हवा. माधव शांत. काय उपाय करायला हवा? नीता थेट बोलली, वृद्धाश्रम. वृद्धाश्रम हा शब्द ऐकून माधव दचकला, पण लगेच मनाला समजावलं, आईला तिथे बरं राहील, आपण बिझी आहोत. स्वतःलाच खोटं बोलला. आईला सगळं कळत होतं. एक दिवस तिने स्वतःच विचारलं, माधवा, मला कुठे पाठवणार आहेस का? माधव नजरेला नजर देऊ शकला नाही, पण सकाळी एक छोटी बॅग, कपडे, देवाचं छोटं चित्र घेऊन सरस्वतीबाई शांत होत्या. चल बाळा, तुला उशीर होईल. माधवचा गळा दाटला. दारावर पाटी होती, शांतिधाम वृद्धाश्रम. सरस्वतीबाईंनी दाराकडे पाहिलं, डोळ्यात पाणी, पण ओठावर तक्रार नाही. वृद्धाश्रमाचं दार हळू आवाजात बंद झालं. त्या आवाजात सरस्वतीबाईचं आयुष्य दोन भागात तुटलं. खोली छोटी होती. एक लोखंडी पलंग, एक टेबल, भिंतीवर देवाचं चित्र. सरस्वतीबाई बसल्या, हातात माधवचं लहानपणीचं फाटलेलं छायाचित्र. माझं पोर, मला विसरलास का रे?
डोळ्यातून पाणी ओळखलं, पण आवाज बाहेर आला नाही. दुसऱ्या दिवशी ती बाहेर बसली. आजूबाजूला अनेक वृद्ध चेहरे. कोणी एकमेकांना कथा सांगत होते, तर कोणी देवाचं नामस्मरण. कोणी फक्त शून्यात पाहत होते. एक आजोबा म्हणाले, इथे सगळ्यांचीच एकच गोष्ट आहे बाई. मुलं मोठी झाली आणि आम्ही लहान झालो. सरस्वतीबाईची ओळख झाली सुमती आजीशी. त्या म्हणाल्या, इथे रडायचं नाही, इथे रडायला कोणी नसतं. सरस्वतीबाईंनी हसण्याचा प्रयत्न केला. रात्री सरस्वतीबाईंनी बॅग उघडली. काही जुनी पत्र, माधवचं पहिलं बक्षीस, नवऱ्याची आठवण. मी चुकीचं केलं का मुलांसाठी जगले, तेच मला गु माझा गुन्हा झालं असं वाटत आहे. माधव शहरात माधव ऑफिसला गेला. सगळं पूर्वीसारखं वाटत होतं, पण रात्री झोप लागत नव्हती. डोळे मिटले की आईचा शांत चेहरा दिसायचा. सरस्वतीबाई रोज फोनकडे पाहायच्या, पण फोन वाजलाच नाही. बिझी असेल, त्या स्वतःला समजवत राहिल्या. तेवढ्यात एका आजीचं निधन झालं. त्यांचा मुलगा अंत्यसंस्कारालाही आला नाही. सरस्वतीबाई थरथरल्या. उद्या माझंही असंच होईल का? देवाजवळ बसून त्या कुजबुजल्या, देवा, माझ्या मुलाला सुखी ठेव. मला विसरला तरी चालेल. काही दिवसांनी थंडी वाढली. सरस्वतीबाईंना ताप आला. डॉक्टर म्हणाले, मानसिक वेदना जास्त आहेत. त्या हसल्या, त्या कशा कमी करायच्या साहेब? त्याच दिवशी वृद्धाश्रमातून एक तरुण डॉक्टर आला. नाव होतं अनिरुद्ध. त्याने सरस्वतीबाईंना पाहिलं, काहीतरी वेगळं जाणवलं. अनिरुद्ध रोज वृद्धाश्रमात यायला लागला. तो फक्त औषध देत नव्हता, तो ऐकायचा. सरस्वतीबाईच्या हातात औषध देताना तो विचारायचा, आई, आज मन कसं आहे? हा प्रश्न ऐकून सरस्वतीबाईचे डोळे भरायचे, कारण हा प्रश्न विचारणारा तो पहिला माणूस होता. एक दिवस अनिरुद्ध बसून ऐकत राहिला. सरस्वतीबाईंनी सगळं सांगितलं, नवरा, कष्ट, माधव. शेवटी त्या म्हणाल्या, मी त्याच्यावर राग नाही धरला डॉक्टर. फक्त देवाला विचारते, मी कुठे कमी पडले का? अनिरुद्ध काहीच बोलू शकला नाही. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. दुसऱ्या दिवशी तो म्हणाला, आई, माझी आई लहानपणी गेली. आज तुमच्याशी बोलताना मला ती परत मिळाल्यासारखं वाटतं. सरस्वतीबाईंनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. मग तू माझा मुलगा आहेस. काही दिवसात सरस्वतीबाई खूप अशक्त झाल्या.
डॉक्टरांनी तपासणी केली. अनिरुद्ध गंभीर झाला. आई, तुम्हाला हॉस्पिटलला हलवावं लागेल. त्या हसल्या. माधवला सांगू नकोस. अनिरुद्धने निर्णय घेतला. त्याने माधवला फोन केला. तुमची आई खूप आजारी आहे. माधव काही क्षण गप्प. किती सिरियस? खूप. फोन ठेवल्यावर माधवच्या हातातून मोबाईल खाली पडला. डोळ्यासमोर आईचं शेवटचं चित्र फिरलं. छोटी बॅग, शांत चेहरा. त्याला घाम फुटला. माधव हॉस्पिटलकडे धावला. मनात एकच भीती, मी उशिरा तर पोचणार नाही ना? हॉस्पिटलमध्ये सरस्वतीबाई झोपलेल्या, डोळे मिटलेले. माधवने हात धरला. आई, मी आलोय. त्यांनी डोळे उघडले. क्षणभर पाहिलं. हळूच म्हणाल्या, माधवा, उशीर झाला का रे? माधव रडू लागला. आई, मला माफ कर. सरस्वतीबाईंनी हात घट्ट पकडला. मुलं चुकतात, आई माफ करते. अनिरुद्ध दारात उभा होता. त्याला जाणवलं, हे नातं तुटलं नव्हतंच, फक्त दुर्लक्षित झालं होतं. हॉस्पिटलच्या खोलीत मशीनचा आवाज येत होता. सरस्वतीबाई झोपलेल्या. माधव खुर्चीवर बसलेला. त्याच्या डोळ्यात झोप नव्हती, फक्त अपराध होता. मी काय केलं? आईला जिवंतपणीच एक एकटं सोडलं. आईच्या हातावरच्या शिरा पाहून माधवला लहानपण आठवलं. तापात असताना आई रात्रभर जागा जागी असायची. आज मात्र तो उशिरा जागा झाला होता. अनिरुद्ध माधवजवळ आला. तुमची आई खूप सहनशील आहे, पण आता तिला औषधांपेक्षा माणुसकी जास्त लागेल. हे शब्द माधवच्या काळजात घुसले. नीता हॉस्पिटलला आली, पण चेहऱ्यावर काळजी नव्हती, असंतोष होता. आता काय करायचं? आपण ऑफिस, जबाबदाऱ्या. माधव शांतपणे म्हणाला, आई घरी येणार आहे. नीता चिडली, मग वृद्धाश्रम कशासाठी? माझं आयुष्य पण आहे. माधव पहिल्यांदाच ठाम बोलला, आई माझं आयुष्य आहे. नीता गप्प झाली. सरस्वतीबाईंना शुद्ध आली. पहिलं वाक्य, माधव, नीतेला त्रास देऊ नकोस. माधवच्या डोळ्यातून आसव ओघळलं. हॉस्पिटलमध्ये नातेवाईक आले. कोणी म्हणालं, वृद्धाश्रमात का ठेवलं होतं? कोणी कुजबुजलं, मुलगा शिकलेला पण मनानं गरीब. माधव मान खाली घालून उभा. वृद्धाश्रमातून फोन आला, सुमती आजी गेल्या. सरस्वतीबाईंनी डोळे मिटले. त्यांची मुलं आली का? उत्तर नव्हतं. त्या रात्री माधव हॉस्पिटलच्या बाहेर उभा होता. आकाशाकडे पाहून म्हणाला, देवा, मला अजून एक संधी दे.
माधवने अर्ज लिहिला, आईला कायमस्वरूपी घरी नेण्याबाबत. तो अर्ज फक्त कागद नव्हता, तो बदलाचा ठसा होता. डॉक्टर म्हणाले, आईची तब्येत सुधारते. अनिरुद्ध हसला, आता ती घरी गेली पाहिजे. माधवने डोळे मिटून आईच्या पाया पडला. सरस्वतीबाईंना घरी आणण्याचा दिवस ठर उजळला. त्या गाडीमध्ये बसताना हळूच म्हणाल्या, हे घर अजूनही माझंच आहे ना माधवा? माधवचा गळा दाटला. आई, हे घर तुझ्याशिवाय घरच नव्हतं. घरात पाऊल टाकताच सरस्वतीबाई थबकल्या. भिंती तशाच होत्या, पण आपुलकी हरवलेली. त्या देवाजवळ बसल्या, देवा, परत आलोय रे. तब्येत अजून कमकुवत होती, पण आई हट्टाने स्वयंपाकघरात गेली. माझ्या मुलासाठी आज मीच करणार. नीता दूर उभी होती. तिच्या चेहऱ्यावर अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. त्या रात्री नीता म्हणाली, माधव, मला हे जमणार नाही. मला आयुष्य, स्वतंत्र आयुष्य हवं आहे. माधव शांत होता. आईला सोडून मिळणारं आयुष्य मला नको. नीता बॅग घेऊन निघून गेली. दार बंद झालं. सरस्वतीबाईंनी सगळं ऐकलं होतं. त्या रडल्या नाहीत, फक्त म्हणाल्या, माझ्यामुळे संसार मोडला. माधव तिच्या पायाशी बसला. नाही आई, तू नसतीस तर मीच मोडलो असतो. अनिरुद्ध घरी आला. तो म्हणाला, आई, तुम्ही आज माझ्यासाठी प्रेरणा आहात. सरस्वतीबाईंनी हसून उत्तर दिलं, मग समाजात सांग, आईला ओझं समजू नका. काही महिन्यातच माधवचं आयुष्य बदललं. तो वृद्धाश्रमांना मदत करू लागला. लोकांना व्याख्यानं देऊ लागला. तो सांगायचा, आईला जिवंतपणी विसरू नका. एका रात्री सरस्वतीबाईंनी माधवचा हात धरला. बाळा, माझं आयुष्य संपतंय. माधव रडत म्हणाला, आई, मला सोडून जाऊ नकोस. ती हसली. आई कधी जात नाही, ती आत बसते. सरस्वतीबाई शांतपणे गेल्या. कोणताही आक्रोश नाही, फक्त माधवच्या डोळ्यात अपरिमित पश्चाताप आणि कृतज्ञता होती. आज माधव जेव्हा कुणाला वृद्धाश्रमात भेटतो तेव्हा म्हणतो, मुलाने आईला वृद्धाश्रमात का टाकलं? म्हणजे स आई हरवत नाही. वृद्धाश्रमात टाकलं म्हणजे आई हरवत नाही, पण मुलगा माणूस पण हरवतो. आई जिवंत असताना तिची किंमत कळत नाही आणि कळते तेव्हा वेळ निघून गेलेली असते. जर ही कथा मनाला भिडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये आई लिहा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.